सोमवार, वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. संत मार्कच्या शुभवर्तमानातून घेतलेले आजचे वाचन. एक दिवशी योहानाचे शिष्य आणि परुशी उपवास करीत होते. तेव्हा लोक येऊन येशूला म्हणाले, योहानाचे शिष्य आणि परुशांचे शिष्य उपवास करतात, पण आपले शिष्य उपवास करीत नाहीत, याचे कारण काय? येशू त्यांना म्हणाला, वर वऱ्हाड्यांबरोबर वर आहे तोपर्यंत उपवास करणे त्यांना शक्य आहे काय? वर त्यांच्याबरोबर आहे तोपर्यंत त्यांना उपवास करणे शक्य नाही. तर असे दिवस येतील की वर त्यांच्यापासून काढून घेतला जाईल, तेव्हा त्या दिवसात ते उपवास करतील. कोणी कोऱ्या कापडाचे ठिगळ जुन्या वस्त्राला लावत नाही. लावले तर घड करण्याकरिता लावलेले ठिगळ त्याला म्हणजे म्हणजे जुन्याला फाडते आणि छिद्र मोठे होते. कोणी नवा द्राक्षरस जुन्या बुदल्यात घालत नाही. घातला तर नवा द्राक्षरसाने बुदले फुटतात, द्राक्षरस सांडतो आणि बुदलेही निकामी होतात. म्हणून नवा द्राक्षरस नव्याच बुदल्यात घालतात. चिंतन. धार्मिक जीवनात तीन गोष्टी महत्त्वाचे कर्तव्य मानली जातात: प्रार्थना, उपवास व दानधर्म. परंतु प्रत्येक कर्तव्य पार पाडण्यासाठी योग्य काळ वेळ बघणे जरुरी आहे. There is a time for fasting, there is a time for feasting. दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या मानून गरजेनुसार प्रसंगाला धरून त्या केल्या पाहिजेत. प्रभू येशूच्या शिष्यांना मसीहा सापडल्याचा आनंद अनावर झाला होता, पण ते पृथ्वीवरील संपूर्णपणे एकच मोडमध्ये स्थितीमध्ये राहणार नव्हते. वेळ येईल तेव्हा उपवास करण्यास त्यांची तयारी होती. पापांबद्दल पश्चाताप निश्चित केला पाहिजे. प्रभू जीवनात गवसला जातो तेव्हा आनंद देखील साजरा होणे देवाने दिलेल्या मानवी जीवनाचा भाग आहे. पण एकच गोष्ट घेऊन बसायचे नाही. Don't be close minded Christians. ख्रिस्ती श्रद्धा स्वीकारल्यावर श्रद्धेविषयी नवीन गोष्टी शिकायच्या. श्रद्धा सखोल करायची, दृढ करायची. द्राक्षरस करण्याचा प्रक् प्रक्रियेसारखे ते आहे. द्राक्षरस ताबडतोब तयार होत नाही. द्राक्षरसाचा रस आंबावा लागतो. व्हिनेगर करण्याची प्रक्रिया बघा. तेच उदाहरण प्रभू ख्रिस्त देतात. श्रद्धा म्हणजे रेडीमेड वस्तू नाही. Faith needs to be cultivated. मशागत करण्याची देणगी, निगा राखण्याची जबाबदारी. मग जुने फेकून घ्यावे व नवे घ्यायचे असा अर्थ आपणास काढावा का? नाही. दोन्हीही दोन्हीही आयदर नाही, बोथ. नव नव्याचा जन्म जुन्यानंच होतो. हा जीवनाचा नियम आहे. ज्ञान हे परमेश्वराकडून येते. म्हणून जुने आणि नवे या दोन्हींचे उत्कृष्ट उपयोग केला पाहिजे.